Vijay Kadam यांनी नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही क्षेत्रामध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या होत्या. vijay kadam यांचं 10 ऑक्टोबर 2024 रोजी निधन झाले. त्यांच्या पत्नी padmashri joshi या देखील अभिनेत्री असून त्यांनी नुकतंच विजय आणि त्यांची पहिली भेट कुठे झाली, या भेटीचं रूपांतर प्रेमात कशाप्रकारे झालं याविषयी सांगितलं आहे. त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं आहे की त्या काळात आमच्या दोघांचीही नाटकं सुरू होती. माझ्या नाटकाचं नाव होतं अश्वमेध, तर विजयाच्या नाटकाचं नाव होतं रथचक्र. दोन्ही नाटकं मुंबई आणि पुण्याला तुफान चालली होती. त्या काळात माझं पुण्याला नाटक असेल तर विजयचं मुंबईत असायचं, विजयचं मुंबईत असेल तर माझं पुण्याला. त्या काळात बालगंधर्वला केवळ येता जाताना त्याला मी पाहिलं होतं. काही काळानंतर चिसोका चंपा गोवेकर या नाटकात आम्ही दोघांनी एकत्र काम केलं. या नाटकाच्या तालिमीदरम्यान आमची दोघांची ओळख झाली. हे 1981ची गोष्ट असेल. त्यानंतर टुरटूर या नाटकात 1984मध्ये माझी एंट्री झाली. तोपर्यंत चिसोका चंपा गोवेकर या नाटकाचे 75 प्रयोग झाले होते, तर माझ्या अश्वमेधचे 300 प्रयोग. चिसोका चंपा या नाटकात माझ्यासोबत लक्ष्मीकांत बेर्डे, vijay kadam, विजय साळवी, बाळ कर्वे, दया डोंगरे अशी मोठी फौज होती. त्या नाटकात विजय दोन भूमिका करायचे. नाटकाच्या पहिल्या अंकात ते टेलरच्या भूमिकेत होते, तर दुसऱ्या अंकात ते वकिलाच्या भूमिकेत असायचे. त्या नाटकादरम्यान आमची थोडीशी ओळख झाली. त्यानंतर टुरटूर या नाटकात माझी एंट्री झाली. खरं तर टुरटूर नाटकाच्या आधी मला तालमी करण्याची गरज होती, पण मला तालिमी न करता पुरुषोत्तम बेर्डेंनी एक ऑडिओ कॅसेट दिली आणि ही ऐक आणि पाठांतर कर असं सांगितलं. कारण त्या काळात लक्ष्मीकांत बेर्डे प्रचंड बिझी असायचा आणि हे सगळे नाटक सुरू असताना ॲडिशन करण्यात एकदम तरबेज होते. त्यामुळे आता काय करायचं हा मला प्रश्न पडला होता. त्यामुळे विजयला मी बोलली की लक्षात व्यग्र आहे, पण तू एक काम करशील का, तू माझी तालीम घेत जा. या निमित्ताने विजय माझ्या घरी यायला लागला. आम्ही दोघं मिळून या नाटकाची तालीम करू लागलो. याच दरम्यान आमच्यात सूत जुळलं. vijay kadam आज आपल्यात नसले तरी त्यांच्या भूमिका आजही आपल्या चांगल्याच लक्षात आहेत. तुम्हाला vijay kadam यांची भूमिका कोणती सगळ्यात जास्त आवडते ही आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.